मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद सनगर. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्यापैकी प्रत्येकालाच एक स्वतःचा असा वेळ दिवसभरात कधी ना कधीतरी हवा असतो आणि जवळपास सगळ्यांनाच हा वेळ स्वतःसाठी मिळतो रात्री झोपण्याच्या अगोदर. त्यालाच आपण टाइम फॉर सेल्फ असं म्हणतो. पण ह्या स्वतःसाठी मिळालेल्या वेळेचा विनियोग आपल्यापैकी अनेक जण, जवळपास नव्वद टक्के तरी लोक हे मोबाईलमध्ये सर्फिंग करण्यात घालवत असतात. आणि जर आपल्याला सुद्धा ही सवय असेल, आपल्याला सुद्धा झोपताना मोबाईल वापरल्याशिवाय चैन पडत नसेल, झोप लागत नसेल, तर आपल्या सगळ्यांच्यासाठीच एक धोक्याचा इशारा आहे. आता हे सांगणारा मी पहिलाच व्यक्ती नाही, पण आपल्याला आणखी एक सवय आहे की कुठलीही चुकीची गोष्ट जर आपल्याला त्याच्या कारणांच्या सहित कळली नाही तर आपल्याला त्या गोष्टीचं गांभीर्य कळत नाही. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला झोपताना जर मोबाईल वापरायची सवय असेल, सर्फिंग करायची सवय असेल, तर त्याच्यामुळं आपल्या शरीरावरती, मनावरती आणि एकंदरीत आपल्या आरोग्यावरती त्याचे कसे चुकीचे परिणाम होतात हे ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे, त्याची कारणं जाणून घ्यायची आहेत. रात्री झोपताना मोबाईल वापरल्याचा सगळ्यात पहिला आणि मोठा विपरीत परिणाम आपल्या झोपेवरती होतो. आता तो कसा होतो, तर आपल्या मेंदूमध्ये पिनियल ग्लँड नावाचा एक अगदी छोटासा भाग आहे आणि याच्यातून मेलाटोनिन नावाचं एक हार्मोन तयार होतं. हे हार्मोन आपल्या झोपेच्या यंत्रणेला व्यवस्थित ठेवायचं काम करतं. आता आपल्या मोबाईलची स्क्रीन जी ब्ल्यू लाईट बाहेर फेकत असते, त्या ब्ल्यू लाईटमुळं आपल्या मेंदूतून तयार होणारं हे मेलाटोनिन कमी प्रमाणात तयार होतं किंवा त्याच्या तयार होण्याची जी यंत्रणा आहे ती थोडीशी विस्कळीत होते आणि त्याच्यामुळं आपल्याला एकतर झोप लागत नाही किंवा जरी झोप लागली तरी सुद्धा एक क्वालिटी स्लीप म्हणजेच शांत आणि चांगली झोप आपल्याला मिळत नाही. रात्री झोपताना मोबाईल वापरल्यामुळं दुसरा एक विपरीत परिणाम होतो तो आपल्या सिर्काडियन रिदमवरती. आपल्याला योग्य वेळेला झोप लागणे, तहान आणि भुकेच्या योग्य वेळेला संवेदन होणे, योग्य वेळेला नेहमीप्रमाणे जाग येणे, ह्या ज्या सगळ्या कृती असतात त्या लयबद्ध रीतीने चालल्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी बायोलॉजिकल क्लॉक भोवती म्हणजेच जैविक घड्याळाभोवती फिरत असतात आणि आपल्या शरीरातलं हे जैविक घड्याळ नियंत्रित करायचं काम करत असतं सिर्काडियन रिदम. आता हाच सिर्काडियन रिदम कंट्रोल केला जातो सुप्राचायझमॅटिक न्यूक्लियस नावाच्या अगदी छोट्या मेंदूमधील भागातून.
आता ह्याचं होतं काय, तर मोबाईलमधून जो लाईट बाहेर येत असतो त्याच्यामुळं ह्या सुप्राचायझमॅटिक न्यूक्लियसचं कार्य थोडंसं विस्कळीत होतं आणि त्यामुळं आपल्या शरीराचा रिदम सुद्धा बिघडल्यासारखा होतो. मग अगदी ठरल्याप्रमाणे योग्य वेळेला झोप न लागता ती कधी उशिरा लागणे, तर कधी कधी खूप लवकर झोप येणे, काही वेळेला पहाटेच जाग येणे, तर कुणाकुणामध्ये सकाळी नऊ दहा वाजलं तरी झोप पूर्ण न होणे ही लक्षणं सुद्धा दिसायला लागतात. फक्त एवढीच नव्हे तर आपल्या अनेक कृती ज्या सिर्काडियन रिदम भोवती फिरत असतात त्या प्रत्येक कृतीमध्ये विस्कळीतपणा यायला हा मोबाईल कारणीभूत ठरतो. तुम्ही सुद्धा कधी रात्री झोपताना मोबाईल वापरला असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की जेवढा वेळ आपण मोबाईलवरती सर्फिंग करत राहतो तेवढा वेळ आपल्याला जास्त अलर्ट व्हायला होतो, तेवढाच आपल्याला जास्त आनंद सुद्धा व्हायला लागतो. आता ह्याचं कारण किंवा हा आनंद कशामुळे होतो, तर आपल्या मेंदूमध्ये एक न्यूरोट्रान्समीटर असतं डोपामाइन नावाचं. मोबाईलचा जर आपण वापर करायला लागलो तर अचानक जास्त प्रमाणात डोपामाइन तयार होतं, ह्यालाच डोपामाइन रश असं म्हटलंय. आणि हे जास्त प्रमाणात तयार झालेलं डोपामाइन आपल्या मेंदूमधली रिवॉर्ड सिस्टीम ॲक्टिव्हेट करतं. म्हणजे काय, तर ज्या गोष्टीमधून आपल्याला आनंद व्हायला लागतो तीच गोष्ट करत राहावी आणि झोप सुद्धा विसरून जावी अशा पद्धतीचे केमिकल्स किंवा अशा पद्धतीचे बदल आपल्या मनामध्ये मेंदूमध्ये व्हायला लागतात. आणि म्हणूनच जर आपण झोपताना सर्फिंग करायला लागलो तर आपण झोप विसरतो आणि मोबाईलवरतीच गुंग होतो. ज्या वेळेला रात्री झोपताना आपण मोबाईल सलग समोर बघत असतो त्यावेळेला साहजिकच डोळ्यांचं ब्लिंकिंग रेट कमी होतं, म्हणजेच डोळ्यांची उघडझाप करण्याचं जे प्रमाण असतं ते कमी होतं आणि मग डोळ्यांच्या भोवती जे स्नायू असतात ते स्नायू थकायला लागतात, डोळे कोरडे पडायला लागतात, डोकं दुखतं, बऱ्याच वेळेला अंधुक दृष्टी व्हायला लागते, मान दुखते, खांदे दुखतात, कधी कधी तर डबल व्हिजन म्हणजे एखादी गोष्ट डबल डबल सुद्धा आपल्याला दिसायला लागते. आता ही जी सगळी लक्षणं आहेत ह्या सगळ्या लक्षणाला एकत्रितपणे डिजिटल I syndrome असं म्हटलंय आणि त्याचं मुख्य कारण रात्री झोपताना मोबाईल वापरण्यात दडलंय. रात्री झोपताना मोबाईल ज्या वेळेला आपण वापरत असतो त्यावेळेला एकतर बाकी कुठलेही घटक आपल्याला चित्त विचलित करायला नसतात आणि त्यामुळं सगळं लक्ष हे त्या स्क्रीनवरती असतं. आता त्या स्क्रीनवरून अनेक रेडिएशन्स बाहेर पडत असतात आणि हे रेडिएशन आपल्या एकंदरीत शारीरिक त्याचबरोबर मेंदूवरती मनावरती विपरीत परिणाम करतात. आणि ह्याच्यावरती संशोधन केल्यावरती असं दिसून आलंय की हे विपरीत परिणाम शाळकरी वयोगटातल्या मुलांच्यावरती जास्त होतात आणि त्यांच्यामध्ये बौद्धिक विकास खुंटणे, त्यांच्यामध्ये भावनिक असमतोल निर्माण होणे, त्यांच्यामध्ये हायपर ॲक्टिव्हिटीसारखी लक्षणं दिसणं आणि त्याचबरोबर अशा मुलांच्यामध्ये मेमरी पॉवर कमी होणं ही लक्षणं सुद्धा दिसून आलेली आहेत. थोडक्यात जे प्रौढ व्यक्ती असतात त्यांच्यामध्ये तर ह्यानं त्रास होतोच, पण त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त त्रास लहान मुलांनी झोपताना मोबाईल वापरल्यावरती होत असतो. आता आणखी एक संशोधन झालेलं आहे जे इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ कॅन्सर रिसर्चने केलेलं आहे. त्यांनी आपल्या मानवी शरीरामध्ये कॅन्सर तयार होणारे घटक कोणते कोणते आहेत ह्याची ज्यावेळेला लिस्ट केली त्यावेळेला त्यांनी पॉसिबल ह्युमन कार्सिनोजन म्हणजेच कॅन्सर होण्याची शक्यता असणाऱ्या घटकांच्या मध्ये मोबाईल रेडिएशनचा सुद्धा समावेश केलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं नाही की मोबाईल रेडिएशनमुळे कॅन्सर होतोच, पण कदाचित मोबाईल रेडिएशन हे कॅन्सर होण्यामागचं कारण असू शकतं हे त्याच्यातून सिद्ध झालेलं आहे. ज्यावेळेला आपण मोबाईल सर्फिंग करत असतो त्यावेळेला आपल्याला नेहमी जाणवतं की सर्फिंग करत असताना जो कंटेंट आपण कंझ्युम करत असतो त्याच्यामध्ये चांगला कंटेंट हा कमी प्रमाणात असतो आणि नकारात्मक गोष्टी खूप जास्त असतात. आणि त्याच्यामुळं होतं काय, तर ह्याच नकारात्मक गोष्टींचा विचार रात्री झोपताना आपण केला तर अमिगडाला नावाचा एक छोटासा भाग मेंदूमध्ये आहे, त्याच्यातून जे सिक्रिशन्स तयार होत असतात त्याचं प्रमाण खूप जास्त वाढतं आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसॉलची मात्रा सुद्धा जास्त वाढते. आता कॉर्टिसॉल जेवढं जास्त वाढतं तेवढीच आपली स्ट्रेस लेवल सुद्धा वाढते. ही स्ट्रेस लेवल वाढल्यामुळं झोप येत नाही, शांत झोप लागत नाही आणि त्याचबरोबर अनेक मानसिक आजार, मानसिक ताणतणावाला आपल्याला सामोरं जावं लागतं. आपण बघतोय की रात्री झोपताना मोबाईल वापरणं जरी आपल्या हातात असलं, ते थांबवणं आपल्या हातात असलं तरी सुद्धा आपल्या शरीरामधले केमिकल चेंजेस एवढे फास्ट होत असतात की आपल्याला तो मोबाईल त्याच वेळेला वापरायची एक सवय लागते, त्याचं व्यसन लागतं. आणि आपण बराच वेळ तासन तास रोजच अशा पद्धतीने जर मोबाईल वापरत असोत आणि ते सुद्धा झोपताना वापरत असोत तर त्यावेळेला आपण एक उशी डोक्याखाली घेऊन किंवा तिरकं वेडवाकडं झोपून हा डाटा कंझ्युम करत असतो. ह्याच्यामुळं फक्त मेंदूवरती, डोळ्यांच्यावरती, मनावरतीच विपरीत परिणाम होतो असं नाही, तर आपल्या ह्या चुकीच्या मोबाईल बघण्याच्या पोझिशनमुळं आपल्या खांद्यांचे स्नायू आणि मानेच्या मणक्यांच्या वरती सुद्धा जास्त ताण पडतो आणि सर्व्हायकल स्पॉन्डिलायसिस सारख्या तक्रारीला सुद्धा आपल्याला सामोरं जावं लागतं. थोडक्यात काय, तर रात्री झोपताना मोबाईल वापरल्यामुळे अनेक पद्धतीनं आपलं नुकसान होतं हे आपण बघितलंयच. पण हे नुकसान फक्त रात्री झोप झोपतानाच मोबाईल वापरल्यामुळे होतं असं नसून दिवसासुद्धा इतर वेळेला सुद्धा आपण आपल्या कामापेक्षा जास्त अतिरिक्त प्रमाणात मोबाईलचा वापर करत असतो. आपला स्क्रीन टाइम खूप जास्त असेल तर हे परिणाम दिवसाच्या इतर वेळेला सुद्धा होऊ शकतात.
त्यामुळं रात्री झोपताना मोबाईल वापरणं तर टाळाच. झोपण्यापूर्वी तीस मिनिटं तरी मोबाईलला अजिबात हात लावू नका आणि दिवसभरात सुद्धा तुमचा स्क्रीन टाइम गरजेपेक्षा जास्त असेल तर तो कमी करण्याचा प्रयत्न करा. आणि तरीसुद्धा जर तुम्हाला ह्याच्यातून काही नुकसान झालंच असेल तर योगा प्रॅक्टिस करा, वेगवेगळी आसनं करा, अनुलोम विलोम, चंद्रभेदन सारखे प्राणायाम करा. तुमची झोप जर डिस्टर्ब झाली असेल तर योग निद्रासारखे मेडिटेशन करायला सुरुवात करा आणि पुन्हा तुमच्या शारीरिक मानसिक आरोग्याला आहे त्या पूर्वपदावरती आणण्यासारखा प्रयत्न करा. आणि पुन्हा जाऊन हे आरोग्य बिघडू नये म्हणून मोबाईलचा अतिरिक्त वापर करण्यावरती स्वतःहून बंधनं घाला. ह्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतोय. पुन्हा पुढील व्हिडिओ भेटूयात. धन्यवाद.